तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज कामठा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, कामठा फाटा म्हणून एक हायवे रोडच्या बाजूला मित्रांनो गाव आहे. त्या गावचा मित्रांनो हा कामठा म्हैस बाजार आहे. खूप मोठा मित्रांनो तालुका लेवलचा बाजार आहे. आपल्या कसा बाजार भरलेला आहे आणि कशा म्हशीची काय किमती आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
100 माणूस होते तिथं.
तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आमच्याकडचा कामठा म्हैस बाजार कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे या ठिकाणी. टॉप क्वालिटीचे मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला म्हशीची काही किंमत तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, मुर्रा, जाफर जातीच्या म्हशी तुम्हाला जास्त करून पाहायला भेटणार आहे. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. दर शनिवारी मित्रांनो हा कामठा म्हैस बाजार भरतो. तर टॉप क्वालिटीच्या मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. सुरुवातीला शेतकरी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या दावणीच्या म्हशी पण आलेल्या आहेत. व्यापाऱ्याच्या दावणीच्या म्हशी पण दाखवतो. चला पाहूया मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. मित्रांनो पाहू शकता गावरान म्हैस आहे. शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. किती वितान होई तिच्या वितान आता किती दिवस घेईन विलायला?
तिसऱ्या नाही. 4 8 दिवस, 8 दिवस घे.
8 दिवस घेईन. आणि आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
4 4 दिले.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एका टायमाला 4 लिटर ना?
हो, 4 लिटर पक्क.
दोन टायमाचे मित्रांनो 8 लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे, गावरान आहे.
बेहतर गावचे.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
7776 824322.
हा, किंमत काय म्हणली? किंमत काय म्हणली?
किंमत 70,000 म्हणून.
70,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. फिरून घ्या. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
पाहिलं ते आम्ही एकदा नांदेडला तुम्ही केलती का शूटिंग?
तर मित्रांनो हा नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. क्रॉसिंग मुरा मित्रांनो म्हैस आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. तर किती वितान दादा ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे ही. दुधाची गॅरंटी काय हिची? 6 लिटर पण झालेली आहे ना? मायांगा सड्याची पक्की गॅरंटी राहील.
गॅरेज उंचे का?
तुमचं गाव कोणतं आहे? हा, तुमचा फोन नंबर सांगा.
751740 1253.
751740 1253. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याची क्रॉसिंग झालेली मुरा आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, फिरून घ्या फिरून घ्या. तर जाफरा जाते मित्रांनो, टॉप क्वालिटीची मित्रांनो म्हैस आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. तुम्हाला पाठीमागं फिरून तिची अडलची क्वालिटी काय संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करतो, काय किंमत आहे, फिरून घ्या. कॅश पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मोबाईलची आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, एक नंबर म्हैस आहे. पाठीमागं अडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता. घ्या, काय सांगतात किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका काय सांगली किंमत याची?
1,40,000.
1,45,000 का? दुधाची गॅरंटी काय?
7-7 लिटर.
दुधाची गॅरंटी मित्रांनो 7-7 लिटर प्लस 14 लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9370 36 07 93 93.
9370 36 07 93. आणि मायांगाची सडाची गॅरंटी पक्की राहील, दुधाची गॅरंटी पक्की राहील.
हो हो.
तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे. शेतकरी आहेत. किती दूध घेऊन येतं विलायला?
5-6 दिवस घेईल.
5-6 दिवस घेईन मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये तुम्हाला रिंग मुरा पण जास्त करून म्हशी या बाजारात पाहायला भेटणार आहेत. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही आमच्या कामठा म्हैस बाजाराला भेट द्या. दर शनिवारी मित्रांनो बाजार भरतो. त्या ठिकाणी पाहू शकता रिंग मुरा आहे मित्रांनो, प्युअर रिंग मुरा आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. दादा किंमत काय सांगली याची? 1,10,000 रुपये किंमत सांगेल तर. आणि किती वितान आहे?
तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे ही. आणि दुधाची गॅरंटी काय राहील व्हायची?
दूध 5-5 दिलेलं आहे म्हणून पहिल्या इथं.
पहिल्या वितान मित्रांनो 5-5 लिटर दूध दिलेलं आहे. तर गाव कोणतं म्हणले तुमचं?
हिरापूर हिरापूर हिरापूर.
कोणतं गाव? वीरापूर का? तुमचा फोन नंबर सांगा.
9881 146918.
9881. तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो होईल, बिलकुल बिलकुल.
मायांगाची सड्याची दुधाची पक्की गॅरंटी राहील. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर 33,400 सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. तर लवकरच आपले 50,000 सबस्क्राईबर कंप्लीट होतील. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला म्हैस बाजारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जवळपासच्या संपूर्ण मराठवाड्यातले म्हैस बाजारचे व्हिडिओ, म्हैस बाजारचे काय बाजारभाव आहेत ते तुम्हाला आपल्या फेसबुकद्वारे आणि यूट्यूबद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मित्र ही पण काकाची म्हैस आहे, ही पण मुरामध्ये येते. आड्याची क्वालिटी पाहू शकता, विलेली म्हैस आहे मित्रांनो. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता मित्रांनो. घ्या टॉप क्वालिटी मित्रांनो, मुरा म्हैस आहे, काकाने आणलेली आहेत. हा घेतो घेतो घेतो, एकच मिनिट थांबा. तर मित्रांनो पाहू शकता, काय सांगितली काका किंमत त्याची?
एकदा एकदा
1,10,000 रुपये किंमत सांगेल तर. आणि दूध काय चालू होईल सध्या आता?
दूध 5-5 आहे.
5-5 लिटर दूध, 10 लिटरची पक्की गॅरंटी.
हो,
तर हिच्या खाली काय सध्या आता?
हलगट आहे.
खाली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खाली आहे. 5-5 लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा पुन्हा नंबर सांगा.
9881 14 69 18.
हां, किंमत कमी जास्त होईल ना का याची पण?
हो होईल होईल.
पाहू शकता मोठ्या मापाच्या मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे. आडऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. मोठ्या मापाची मित्रांनो या कामठा म्हैस बाजारामध्ये आजच्या मित्रांनो नोव्हेंबर महिन्यातल्या पहिल्या नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या तारखेचा मित्रांनो हा बाजार आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. तर काय सांगली किंमत त्याची?
31.
1,30,000 रुपये किंमत सांगेल. तर किती वितान असं नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? हा, आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे? 16 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. 16 लिटर दुधाची पक्की गॅरंटी राहील.
हो, गॅरंटी पक्की राहील.
मायंगा सड्याची गॅरंटी राहील.
सर्व सर्व.
किती आता किती दिवस घेऊन विलायला?
15 दिवस घेते.
15 दिवस घेऊन मित्रांनो. 16 लिटर दुधाची पक्की गॅरंटी राहील. तुमचा नंबर सांगा.
8999 69 20 78.
हा मित्रांनो पाहू शकता आज आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये 16 लिटर दूध देणारी म्हैस आहे आपल्या आलेली आहे बाजारामध्ये. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, ठीक. शेतकऱ्याची म्हैस आहे, दुसऱ्या वितान आहे, गावरानमध्ये येते. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. तर काका काय सांगली किंमत तिची?
90,000 सांगले.
90,000 रुपये किंमत सांगाल. तर किती वितान म्हणली?
दुसऱ्या इथं
दुधाची गॅरंटी काय?
दुधाची पहिल्यान 4-4 दिलं तिनं.
म्हणजे 8 लिटर एखाद्या दुसऱ्याची गॅरंटी ना पक्की?
एका टायमात 4 लिटर आहे, दोन टायमात मित्रांनो 8 लिटर पळ झालेली म्हैस आहे. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
आमचं गाव खेरडा आहे.
खरडा का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? आता किती दिवस घेईन विलायला? आता किती दिवस घेईन विलायला?
10-12 दिवस लागतील.
10-12 दिवस घेईन. मायांगाची सड्याची दुधाची पक्की गॅरंटी. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, 10-8 दिवस घेईन. मित्रांनो, ही पण शेतकऱ्याची म्हैस आहे. किती वितान ही?
ही चौथ्या इथं नाही.
चौथ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
चोंडी भैरवा.
चोंडू भैरव म्हणून गाव आहे मित्रांनो. त्या गावच्या शेतकऱ्याची म्हैस आज आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. दुधाची गॅरंटी काय?
4 लिटर.
एका टायमाला का? दोन टायमाचा 8 लिटर पक्का गॅरंटी?
हो, एका टाइम. दोन टायमाला. हा, हो, पक्की गॅरंटी.
पक्की गॅरंटी? मायांगा सड्याची गॅरंटी पक्की.
हो, त्याची 100%.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
76 66 10 84 98.
हां. तर काका, व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल?
हा, हो, होईल होईल.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल? तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर मित्रांनो 33,600 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला मराठवाड्यातल्या संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर आणि आकाश सूर्यवंशी या फेसबुक पेजवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार. रोज डेली म्हैस बाजाराचे बाजारभावाचे अपडेट तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? तर नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता पाठीमागं आपले काका आहेत मित्रांनो.
आम्ही का लहान छोटे व्यापारी आहेत.
आपले रोज व्हिडिओ पाहतात आपल्या चॅनलवर, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल रोज व्हिडिओ पडला की व्हिडिओ पाहतात मित्रांनो. तर काका, गाव कोणतं आहे तुमचं?
जवळा पंचा.
तर तुमचं नाव काय?
मोला रमेश किशनराव लांडे, जवळा पंचा.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
आम्ही दोन्ही करतो.
व्यापारी पण आहेत मित्रांनो, शेतकरी पण आहेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईबर केलेला आहे. आपण रोज व्हिडिओ पाहता मित्रांनो. आज आमची कामठ्या म्हैस बाजारामध्ये भेट झालेली आहे. तर काका, आपले व्हिडिओ चांगले आवडतात ना तुम्हाला?
नंबर एक.
तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहतात.
सगळे व्हिडिओ बघतो मी. वाशिमचा बघितला कालचा.
हा, तर मित्रांनो, आपले रोज जवळपास संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ काका पाहतात. तर पाहूया मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटी म्हैस आले आहेत बाजारामध्ये. मित्रांनो, पाहू शकता आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. तर पाहूया काय म्हशीची किंमत सांगतात. काका, काय सांगली किंमत याची? 1,10,000 रुपये किंमत सांगेल. आणि किती वितान आहे?
हा, दुसरे.
दुसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
मनोला.
मनोरा म्हणून एक गाव आहे. त्या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. 1,10,000 रुपये किंमत सांगाल. तर दुधाची गॅरंटी काय हो?
4.
एका टायमाला 4, दोन टायमाला 8 लिटर पक्का गॅरंटी.
हो. हो.
आता किती दिवस घेईन विलायला?
हा, 8 दिवस.
विलायला किती दिवस घेईन? 8 दिवस घेईन. आणि मायांगाची सड्याची दुधाची गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
तर फोन नंबर सांग.
7721045575.
तर पुन्हा सांग.
7721045575.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, मुरामध्ये येते. आलो एकच मिनिट असं. बुलबुल का बच्चा आहे.
हो दादा, अहो तुमचे व्हिडिओ आम्ही हर एक बारीला बघतो.
कुठे तुमची म्हैस?
म्हैस आहेत आपली इथली एक आहे, चला तिथं.
हा, आहे का? आहे का?
हो, एक आहे. अहो तुमचे व्हिडिओ आम्ही, हा आम्ही आहे की नाही तुमचे व्हिडिओ जाणून बुजून बघतो प्रत्येकाचे.
एका कडे मी आलो असतो ना तर. हा,
हा, म्हणजे परभणीचा, नांदेडचा 100%.
ठीक आहे, ठीक आहे.
ती बाई कोण ती विकली.
ती विकली का?
हो, तिचा करा की हिचा करा एक.
थांबा, मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेतकऱ्याच्या म्हशी पाहायला भेटणार आहेत. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. मोठ्या मोबाईलची मित्रांनो गावरान म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. तर दादा, किंमत काय सांगायला याची?
हिचे 70,000 रुपये.
70,000 रुपये किंमत सांगायला. तर दुधाची गॅरंटी काय?
दुधाची 3-3.
दुधाची 3-3 लिटर मित्रांनो, 6 दुधाची मित्रांनो 6 लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील ना?
एक विकली आपण आताची.
विकली का?
हो.
तर मायंगाची सड्याची गॅरंटीची पक्की राहील ना?
माया अंग सगळ्याची पक्की गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
चुनचा.
सुनचा म्हणून मित्रांनो गाव आहे. तर किंमत किती म्हणले?
70,000 रुपये.
कमी जास्त होईल?
हो, कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
हा, घ्या. 84 12 09 18 50.
हा, 8412. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर गावरान म्हैस आहे. 6 लिटर ना?
हा.
6 लिटरची दुधाची गॅरंटी पक्की आहे ना?
हा, 6 लिटरची बघी, 6 लिटरची बघी.
6 लिटर मित्रांनो पक्की गॅरंटी राहील. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
सोडू का?
मित्रांनो, दादा दोन म्हशी आणल्या होत्या आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये. तर हे म्हैस दादाने विकलेली आहे. तर जाफरमध्ये येते मित्रांनो म्हैशी. केवढा विकली दादा ही?
ही एकली 85ला.
85,000 आहे. किती वितान असं नाही?
ती दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. तर दादा, तू शेतकरी आहेस काय व्यापारी आहेस?
शेतकरी.
हा, म्हणजे म्हशी खरेदी करतो आणि विकतो मग का?
हा, शेतकरी खरेदी करतो, निघतो आम्ही.
आम्ही ठीक आहे. तर पुन्हा नंबर सांग तुझा.
हा, 84 12 09 18 50.
तर मित्रांनो, कोणाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. दर आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये यांची दावण असते. आणि दुसरा कोणता बाजार करता?
उमरखेड, नांदेड.
उमरखेडचा आणि नांदेडचा मित्रांनो कामठा म्हैस बाजार करतात ते पण. कोणाला नाही राहू द्या येते का?
दाखवा, सोडून दाखवा एकदा. हा.
गावरान.
तर मित्रांनो, क्रॉसिंग झालेली मुरा आहे. टॉप क्वालिटी मित्रांनो म्हैस आहे. तुम्ही पाहू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, पाठीमागून सडं पाहू शकता मित्रांनो. एक नंबर म्हैस आहे. तर पाहूया मित्रांनो, या म्हैशीची काय किंमत सांगतात. गावरामध्ये मित्रांनो म्हैस आहे ती. मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे. तर तुम्हाला या टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या, कॉन्टॅक्ट करा, नंबर देतो तुम्हाला. काय म्हणली हो किंमत तिची? 1,30,000 रुपये किंमत सांगेल तर. आणि किती विधान आहे?
दुसरी तिसरी आहे ना.
तिसऱ्या विधान. दुधाची गॅरंटी काय राहील?
5-5.
5-5 लिटर, 10 लिटर पुढे झाली पक्की दुधाची गॅरंटी. मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. गाव कोणते तुमचं?
गोजेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
97 63 22 73 00.
97 63. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाहू शकता, या बाजारामध्ये गावरान पण खूप मोठ्या मापाच्या म्हशी येतात, दुधाच्या म्हशी येतात मित्रांनो. तर काकाईच्या खाली काय हो वगैरे मित्रांनो. आणि दूध काय चालू होईल सध्या आता? 4-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. 8 लिटर दूध प्लस झाली मित्रांनो. गावरान म्हैस आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. आईच्या खाली वगैरे आहे. गाव कोणते तुमचं? फोन नंबर सांगा तुमचा.
80 100 49 267.
हां, किंमत किती म्हणली?
95.
कमी जास्त होईल ना? दुधाची मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी राहील. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता, जाफर जाताची मित्रांनो म्हैस आपल्या कामठा बाजारामध्ये आलेली आहे. विलेली मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. माझा रात्री जनलेली आहे मित्रांनो, रात्री विलेली आहे.
जनली राती.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. शेतकरी आहे ना?
हो.
शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. बांधा. हिच्या खाली काय आहे सध्या आता?
आले.
हल्ली आहे मित्रांनो.
काय सांगली किंमत त्याची?
31. 31.
1,30,000 का? 1,31,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो हो होईल.
गाव कोणते म्हणजे तुमचं?
येळी.
येळी का? तर किती वितान असं ही?
तिसऱ्या नाही.
हां, दुधाची गॅरंटी काय?
दुधाचे 12.
12 लिटर आहे ना?
हो.
तर मित्रांनो, 12 लिटर दुधाची गॅरंटी राहील. दोन टायमाचा ना?
हो, दोन दोन.
दोन टायमाच्या मित्रांनो 12 लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील.
हो.
आणि मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी राहील ना?
पूर्ण पूर्ण गॅरंटी. हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
8390 512212.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो, होईल होईल.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, 12 लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.